तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या सुपर क्लासमध्ये आजचा जो आताच झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर आहे तो कव्हर करणार आहोत. आणि तसेच मला मनापासून खूपच आनंद होत आहे, कारण आपण जे 440 पेजेसचे PDF तयार केलेले होते विद्यार्थ्यांनो, यापैकी खूप सारे क्वेश्चन्स एक्झामला आलेले आहेत. मी आपल्याला दाखवणार पण आहे की कोणकोणते ते क्वेश्चन्स आहेत. जर आपल्यालाही ही 440 पेजेसची PDF हवी असेल तर फक्त आणि फक्त 149 यानी म्हणजे 149 पेमेंट करायचं आहे. केल्याच्या नंतर आपल्याला जो आहे एक या ठिकाणी PDF जो आहे तो लगेच दिले जाईल ईमेलवर. करण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे व्हॉट्सअप करायचा आहे, एक QR code दिला जाईल आणि पेमेंट झाले की लगेच ते PDF दिले जाईल आपल्याला ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या आणि सुपर क्लासला या सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी असा आहे की जे ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे खालील दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे, स्पेशली ऊर्जेचे. तर ऑप्शन्समध्ये आहेत कर्बोदके, आम्ल, प्रथिने किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. कर्बोदके जे आहे ऊर्जेचे प्रमुख स्रोत हे असतात, लक्षात ठेवायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. आणि हा जो प्रश्न आहे सर्वात पहिला आपले जे PDF आहे 440 पेजेसचे बनवलेले आहे ते त्यामध्ये अवेलेबल आहे जसेचा तसा. पाहूया पुढचा प्रश्न. आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. आपले भारतातील राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल विचारलेले आहेत. हा जो प्रश्न आहे PDF मध्ये दिलेला आहे आणि पर्यायामध्ये पाहून घ्या की काय आहेत की अब्दुल खान, अब्दुल नझीर, तसेच युसुफ खान किंवा फिरोज खान. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य किती राहील विद्यार्थ्यांनो, 2 योग्य आहे. अब्दुल नझीर यांनी सध्या आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपालपदी कार्यरत असणारे व्यक्ती ठरलेले आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. योजना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? योजना आयोग ज्याला आपण जे प्लॅनिंग कमिशन असे देखील म्हणत असतो, तर या प्लॅनिंग कमिशन किंवा योजना आयोगाची स्थापना जी आहे कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे. 15 मार्च 1950 या वर्षी या दिवशी योजना आयोग किंवा प्लॅनिंग कमिशनची स्थापना झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी गंगा आणि यमुना नदीचा ऋग्वेदामध्ये एकूण किती वेळेस उल्लेख करण्यात आलेला आहे विचारलेलं आहे. नदी या ठिकाणी 2 आहेत, एक आहे गंगा तसेच दुसरी आहे यमुना. तर या नद्यांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये किती वेळेस करण्यात आलेला आहे असा प्रश्न होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपण पाहूया की कोणता योग्य राहणार आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. गंगा नदीचा जो ऋग्वेदामध्ये उल्लेख आहे तो एक वेळेस झालेला आहे. तसेच जी दुसरी नदी आहे तिचा जो आहे 3 वेळेस ऋग्वेदामध्ये उल्लेख झालेला आपल्याला पाहावयास मिळत असतो, लक्षात घ्यायचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न.
कबड्डी महासंघाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? आता जी कबड्डी महासंघ आहे या महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन्समध्ये आहेत 1948, 1950, 1951 किंवा 1944. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. 1950 या वर्षी कबड्डी महासंघाची स्थापना ही झालेली आहे किंवा करण्यात आलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी ऐरावत सुपर कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो तलाठी भरतीलाही विचारलेला आहे. कोणता ऐरावत हे सुपर कॉम्प्युटर कोणत्या कंपनीमार्फत तयार करण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. नेट वेब टेक्नॉलॉजी या कंपनीद्वारे ऐरावत सुपर कॉम्प्युटरची निर्मिती करण्यात आलेली आहे किंवा हे जे कॉम्प्युटर आहे या कंपनीने तयार केलेले आहे. व्हॉलीबॉल या खेळांच्या जाळीची जी उंची आहे ती किती मीटर असते किंवा किती उंचीवरती जी जाळी असते ती ठेवलेली असते ती विचारलेलं आहे. खेळाचं नाव व्हॉलीबॉल आहे, तर यांची जाळीची जी उंची आहे ती किती असते? ऑप्शन्समध्ये 2.3312, 2.35 मीटर असे ऑप्शन दिलेले आहेत किंवा हे जे ऑप्शन्स आहे किंवा हे आहे तर हे आहे. या चारही पैकी आपल्याला कोणते उत्तर बरोबर राहणार आहे विद्यार्थ्यांनो? तर ऑप्शन्स क्रमांक आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ऑप्शन्स क्रमांक हे 2 ऑप्शन्स क्रमांक योग्य राहणार आहे. म्हणजेच ही 2.4 ही जी उंची आहे, सॉरी माफ करा, 2.24 ही जी उंची आहे विद्यार्थ्यांनो ही कोणासाठी असते तर मेलसाठी असते, म्हणजे पुरुषांसाठी असते. ठीक आहे. तसेच ही 2.35 ही जी उंची असते जाळीची ती महिलांसाठी असते. म्हणजेच काय की महिलाचा जो संघ असेल किंवा खेळ असेल तर त्या ठिकाणी त्यांची उंची थोडीशी कमी असते आणि पुरुषांचा जर असेल व्हॉलीबॉलचा खेळ तर त्या ठिकाणी त्यांची उंची जाळीची थोडीशी जास्त असते. आता या ठिकाणी या ठिकाणी पाहून घ्या की 2.43 ही जी मीटरमध्ये उंची आहे ती किती होते तर या ठिकाणी पूर्ण 8 मीटरच्या जवळपास ही उंची होते विद्यार्थ्यांनो. आणि ही जी 2.35 मीटर जर पाहिले आपण महिलांची तर ह्या ठिकाणी ही थोडीशी 8 मीटरच्या कमी थोडीशी फार असते, तर लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील. आसाम विधानसभेत किती सदस्य आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. आसाम येथील जी विधानसभा आहे या विधानसभेतील सदस्य संख्या किती आहे तर ऑप्शन्समध्ये आहे 111, 126, 112 किंवा 114. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य राहील विद्यार्थ्यांनो 2, म्हणजेच आसाम विधानसभेमध्ये जी सदस्य संख्या आहे 126 एवढी राहणार आहे, म्हणजेच एवढी ही संख्या जी आहे आसाम विधानसभेची आहे. घेऊया पुढचा प्रश्न. खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीमार्फत करण्यात आलेली होती? संघटना आहे खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना. तर या ठिकाणी पाहूया की यांचं उत्तर काय राहणार आहे.
तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो प्रश्न ऑप्शन्स पाहून घ्या पहिले की बॅरिस्टर जिना, अब्दुल गफ्फार खान किंवा विनोबा भावे किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य राहणार आहे. अब्दुल गफ्फार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केलेली आहे, लक्षात घ्यायचं आहे. हँड इन हँड ही जी रिपोर्ट आहे ती कोणी प्रसिद्ध केली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. एक मिनिट, या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर मला तर काही समजले नाही, म्हणजे भेटले नाही किंवा मिळाले नाही आणि या कारणास्तव या रिपोर्टची कोणी प्रसिद्धी केली होती हे जर आपल्याला उत्तर येत असेल तर कॉमेंट करून नक्कीच कळवा. आणि सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी मी आपल्याला एकदा पुन्हा सांगू इच्छितो की 440 पेजेसचे आपण जे PDF तयार केलेले आहे जे की आपल्याला 149मध्ये देत आहे, कारण या PDF मधील खूप क्वेश्चन्स आज या एक्झाममध्ये आलेले आहेत. हे जे PDF आहे बनवण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी मला लागलेला आहे आणि 3 महिन्याचा डेटा जो आहे आपल्याला फक्त आणि फक्त 149मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, व्हॉट्सअपवर आपल्याला मेसेज करायचा आहे. आपल्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यापैकी कोणत्याही मोबाईलवर मेसेज केला तरी चालेल, आपल्याला QR code दिला जाईल आणि 149 पेमेंट झाली की लगेच हे जे PDF आहे आपल्याला ईमेलवर दिले जाईल. आणि येणाऱ्या सर्व जे आता बाकीच्या एक्झाम आहेत जिल्हा न्यायालय भरतीच्या, तर त्याविषयीही असे सुपर क्लास पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि सुपर क्लास हा जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करून घ्या. तर मिळतोय का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.